आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
जागतिक महिला दिनानिमित्त भटके विमुक्त सामाजिक संस्थेने एका वयोवृद्ध महिलेला व्हीलचेअर भेट देऊन त्यांचा सन्मान केला. उपस्थित मान्यवर: सुंदर डांगे, अध्यक्ष, भटके विमुक्त सामाजिक संस्था; आबासाहेब साठे, बाबू आढाव. ही संस्था गरजू लोकांना मदत करण्यासाठी कार्य करते. समाजातील दुर्लक्षित आणि गरजू लोकांना शोधून त्यांना मदत करणे हा संस्थेचा मुख्य उद्देश आहे. भटके विमुक्त सामाजिक संस्था ही संस्था सामाजिक बांधिलकी जपत निराधार तसेच गरीब, गरजू, उपेक्षितांच्या मूलभूत अधिकारासाठी आशेचा किरण म्हणून उदयास येत आहे. जागतिक महिला दिन हा जगभरातील महिलांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय योगदानाचा गौरव करण्याचा दिवस आहे. महिलांच्या हक्कांसाठी आणि समानतेसाठी लढा देणाऱ्या महिलांना हा दिवस समर्पित आहे. या उपक्रमातून भटके विमुक्त सामाजिक संस्थेने महिला दिनाचे महत्त्व अधोरेखित केले आहे.
भक्ती सा समाजाबद्दल मी एवढं सांगते, जे तुम्ही कार्य करता खूप छान करता आणि ज्यांना कोणाचा आधार नाही आहे त्यांना तुम्ही आधार देता, मोटिवेशन करता, त्याबद्दल खूप खूप मनामध्ये इतका आनंद होतो आहे की मी ते व्यक्त करू शकत नाही. मग मुक्ती समाजाला असाच देवाने आशीर्वाद द्यावा आणि असंच त्यांनी पुढे जावे आणि असेच त्यांनी कार्य करावे आणि त्यां त्यांचा जो समाज आहे तो उच्च स्थळाला जावा, हीच माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे.
भटके विमुक्त सामाजिक संस्था नेहमीच हे उपक्रम करत असतात, पण ह्या मातोश्री ज्या आहेत यांचं जेव्हा मी त्यांच्याकडे आलो आणि मला माहिती मिळाली तर मी माझ्या पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांनी मिळून सहकार्य करून एक त्यांना व्हीलचेअर देऊन सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सगळ्या पदाधिकारी अधिकारी सगळ्यांचा मी मनापासून धन्यवाद करीन आणि असेच उपक्रम आम्ही सगळीकडे राबवत आहे. आपल्याकडून कुठेही कशी सूचना असेल तर कळवावी. भटके विमुक्त सामाजिक संस्था सदैव तुमच्या बरोबर राहील. धन्यवाद.
महिला दिनाच्या औचित्याने आपण काही शुभेच्छा देऊ इच्छिता?
महिला दिन म्हणजे हा खूप चांगला दिवस आहे आणि सगळ्या महिला आज आनंदी असतात, पण त्या शहरातील महिला आनंदी असतात आणि ज्या काही आज बाजूला आदिवासी वस्ती असो अशा अशा ठिकाणी काही महिला त्यांना अजून महिला दिवस काय एक माहिती नाही, तर आम्ही उद्यापासून एक आठवडाभर महिला दिन तिथं उत्सव साजरा करणार. महिलांना महिला दिवस काय असतं हे माहिती देऊन आणि त्यांना काहीतरी साडी वाटप करून असं आम्ही त्यांना भेट देऊन महिला दिवस साजरा करणार आहोत.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.